सोलापूर-पुणे महामार्गावर ट्रकने टेम्पोला जोरदार धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू. करमाळा तालुक्यातील देवडाली गावातून Mohol येथे वन विभागात गायरान जमीन मागण्याच्या कामासाठी काही नागरिक छोट्या हत्तीने आले होते. मागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने घडलेल्या या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पंधरा जण जखमी झाले आहेत. Mohol तालुक्यातील हिवरे फाटाजवळ ही घटना घडली असून करमाळा तालुक्यातील विक्रम काळे असं अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. देवडाली गावातून काही नागरिक हे वन विभागाकडे गायरान जमीन मागण्याच्या कामासाठी निघाले होते. हिवरे फाटा येथे वळून वन विभागाच्या कार्यालयाकडे जात असताना मोहोळकडून येणाऱ्या भरधाव मालवाहक ट्रकने छोटा हत्तीला मागून जोरदार धडक दिली. ट्रकने दिलेल्या धडकेत छोटा हत्तीचं मोठं नुकसान झालं असून या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे, तर पंधरा जण जखमी असून त्या जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर Mohol येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संदर्भात किरण विक्रम काळे यांनी Mohol पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून मध्य प्रदेशातील ट्रक चालक गुज्जेश्वर सिंह व कौशल सिंह झाकलवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.